मंडळी, आपल्याकडं अशा कितीतरी जागा आहे जे पुण्याच्या हद्दीमध्ये आहे आणि पीएमटी बस स्टॉपच्या जवळ आहे. मंडळी, मी माझा नंबर सुद्धा देतो आपल्याला, 9028750499, कारण की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण काहीच नाही दिलेले. बघा मंडळी, एक आग्रह, एक विनंती करतो की तुम्हाला पुण्याच्या अगदी हद्दीमध्ये आणि पीएमटी बस स्टॉपच्या जवळ घरासाठी प्लॉट पाहिजे असेल तर हा व्हिडिओ खूपच महत्वाचा आहे. माहिती घेणं आपला अधिकार आहे. माहिती तथ्य असतात, ते तथ्य जाणून घेणं आपला अधिकार आहे. माहिती म्हणजे इथंच आपल्याला भेटणार आहे. त्यामुळं आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हे एकदम आरामशीर संपूर्ण बघायला लागणार आहे. तर चला मंडळी, हे पुण्याच्या हद्दीमध्ये आणि पीएमटी बस स्टॉपच्या जवळ कुठं कुठं प्लॉट मौजूद आहे आणि त्याचे रेट काय आहे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे, पण मी एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. आपण एक डेव्हलपर आहे आणि आपल्यासाठी कमीत कमी बजेटमध्ये आणि सुलभ हप्त्यामध्ये पुण्याच्या हद्दीमध्ये अगदी पीएमटी बस स्टॉपच्या जवळ प्लॉट आणतो. माझा नंबर घ्या तुम्ही, 9028750499. मला जे व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती थेट संपर्क करू शकतात. माझ्या तोंडामध्ये बस स्टॉपच येऊ राहिलेले, कारण की हे जे प्लॉट जे आहे अगदी पीएमटी बस स्टॉपच्या जवळच आहे. असे बरेचसे असे प्लॉट आपल्याकडे जे मौजूद आहे की जे पुण्याच्या हद्दीमध्ये आहे, पुण्याच्या जवळ आहे. फक्त आपल्याला थोडस दृष्टी केंद्र जे आहे ते चेंज करायची जरूरत आहे. कारण की काय होतं माहिती का, माणसाला असं वाटतं की एकदमच गजबजवाल्या एरियामध्ये घरासाठी प्लॉट पाहिजे. कित्येक लोक असे आहे की ते म्हणतात आम्हाला कॉल करून की साहेब आम्हाला पिंपरीमध्ये द्या, साहेब आम्हाला विश्रांतवाडी किंवा टिंगरे नगरमध्ये प्लॉट पाहिजे. आणि त्यांना विचारलं तर ते म्हणतात तुमच्या इथं जे बोर्डवरती अंक लावलेला आहे म्हणजे 4,30,000 किंवा 5,30,000 मध्ये आम्हाला घरासाठी प्लॉट पाहिजे. कोण म्हणतो 4 गुंठे पाहिजे, कोण म्हणतो 10 गुंठे पाहिजे. पण मंडळी, ते विचार करत नाही की त्या साईडचा जो मार्केट रेट आहे, मार्केट भाव आहे तो काय आहे. विचार ती जी संधी असती ती निघून गेलेली आहे त्यावेळेसच, बरोबर ना? त्यावेळेस पुणे जे होते, आजच्या मी 25 वर्षापूर्वीची मी गोष्ट सांगतो, गोष्ट नाही रिअलिटी सांगतो तुम्हाला. त्यावेळेस 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी कमीत कमी रेट होते, पण त्यावेळेस आपल्याकडं पुरेसा असा पैसा नव्हता, म्हणून आपण त्यावेळेस खरेदी करू शकले नाही. पण आज आपल्याकडं जी संधी मौजूद आहे, पण ती पण संधी आज आपण घालवतो. कारण की त्यावेळेस पण कित्येक लोकांनी विचार हेच केले होते की काय त्या जंगलामध्ये जाऊन फायदा होणार का, काय ते तिथं जाऊन इन्व्हेस्टमेंट करून फायदा होणार का. बरेचसे लोक जे आहे त्या साईडचे जागा प्लॉट बघायला गेले, पण त्यांना ते प्लॉट बिलकुल बी आवडले नाही. का आवडले नाही? की तिथं पाण्याची सोय नव्हती, लाईटीची सोय नव्हती, रस्त्याची सोय नव्हती त्यावेळेस. पण मंडळी, इथं पण आज असंच होऊ राहिलेलं आहे बघायला गेलं. आणि तिथं त्यावेळेस ते घडलं होतं, आज इथं पण तेच घडू राहिलेले. आणि तिथं जे त्यावेळेस नव्हतं, आजच्या ज्या परिस्थितीमध्ये तिथं सगळं काही मौजूद झालेलं आहे. अहो, सिटीमध्ये हद्दीमध्ये सगळं काही आलेलं आहे, पण माणूस जे आहे अजूनपर्यंत बरेचसे लोकांचे जे दृष्टी केंद्र जे आहे ते बदली नाही झालेले. का की आता हे जे प्लॉट आपल्याकडं आलेले आहे, हे प्लॉट कासारी फाटा वाघोलीच्या पुढं आहे. सध्याला त्यावेळेस जी परिस्थिती तिथं होती, इथं पण हीच परिस्थिती आहे. इथं आजूबाजूला काहीच नाहीये. रस्ते आहे, रस्ते डांबरी आहे. प्लॉट मध्ये जे आहे 18-18 फुटीचे रस्ते दिलेले, पण त्यावेळेस नव्हतं तिथं, तर इथं ते आहे. इथं सगळ्यात महत्वाचं बोलायला गेलं तर पाणी आहे बोरवेलला, कंटिन्यू पाण्याचा प्रवाह आहे. कुठं पण तुम्ही इथं बोरवेल करा. आणि प्लॉट यावेळेस आपण इथं त्यावेळेस तिथं खूप प्रॉब्लेम होतं, कशी काय जमीन घ्यायची, काय घ्यायची 25 वर्षापूर्वी. पण आता कायदे कानून खूप बदली झालेले, खूप चेंज झालेले. इथं डायरेक्टली सामूहिक खरीदारी होती, सामूहिक 7-12 होतो 11 लोकांमध्ये. आणि त्यावेळेस आपल्याला सुलभ हप्ता नव्हता, पण इथं आपण सुलभ हप्ता सुद्धा देऊ राहिलेले आहे, ते पण विना व्याजाने. आपल्याकडं बस स्टॉपच्या फक्त 1च किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. फक्त 5 लाखामध्ये प्लॉट आहे.
आणि इथं तुम्ही घ्यायला गेलं तर सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा भेटणार. कवा तुम्ही कॅश पेमेंट घेतलं तर चांगली तुम्हाला ऑफर भेटणार आणि जे सुलभ हप्त्यानी पाहिजे, EMI वर पाहिजे, तर त्यांना पण चांगली ऑफर आहे. EMI वाल्यांना जे आहे तर त्यांना व्याज द्यायची गरज नाही. बघा, प्लॉट खरेदी खत करायचं, त्याचे चार्जेस 30,000 रुपये दिलेले आहे. म्हणजे 5,30,000चा हा प्लॉट आहे. फक्त 5,30,000मध्ये तुम्हाला 1000 स्क्वेअर फीटची जागा भेटणार घरासाठी. आणि हे जे प्लॉट जे आहे पुण्याच्या अगदी हद्दीमध्ये आहे. हद्दीमध्ये बघायला गेलं बस स्टॉप एकदमच जवळ आहे, पाण्याची सोय आहे, सार्वजनिक सगळं काही इथं दिलेलं आहे. सार्वजनिक सगळं काही म्हणजे इथं लाईटीचे खांब आहे, प्रसिद्ध अशी ड्रेनेज लाईन दिलेली आहे, रस्ते 18-18 फुटी दिलेले आहे, प्रत्येक प्लॉटला चांगला लेआउट दिलेला आहे. तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा घेतलं तर तुम्हाला ताबा दिलं जाईल. म्हणजे EMI वर सुद्धा घेतलं तर तुम्हाला ताबा पोझिशन भेटणार. त्वरित घर बनवण्यासाठी तुम्हाला संधी आहे इथं. तुम्हाला घर बनवण्यासाठी आम्ही बँक लोन सुद्धा देणार आहे. तुम्ही कॅश मध्ये पण खरेदी केलं तर तुमचा जो पैसा आहे, डिस्काउंट, चांगलं डिस्काउंट तुम्हाला इथं भेटलं दिलं जाणार आहे. मंडळी, वेळ आपल्या हातामध्ये आहे, मोका आहे, मोक्यावर चौका मारायला विसरू नका. कारण की हे जे प्लॉट जे आहे PMTच्या बस स्टॉपच्या बिलकुल बाजूला आहे, पुण्याच्या हद्दीमध्ये आहे. मंडळी, विश्वास करा किंवा नका करा, पण आज जी हातामध्ये संधी आहे ती पुन्हा पुन्हा आपल्याकडं येणार नाही. कारण की आपण भरपूर प्लॉट सेल केलेले आहे. वाघोली, शिक्रापूर, कासारी फाटा, रांजणगाव असू द्या किंवा सणसवाडी असू द्या. हा सणसवाडीहून आठवलं मला की हा जो एरिया जो आहे MIDCचा परिसर आहे. तुम्ही संध्याकाळी नगर रोडला गेले असाल तर तिकडं गर्दी एवढी दिसती की विचारू नका. कारण की हा MIDCचा परिसर आहे, डेव्हलप होणारा एरिया आहे. हे बोलू शकतात की लवकरच हा एरिया डेव्हलप होणार आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. तुम्हाला अशा ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला सांगत नाही की जिथं काही नाही भेटणार, ठणठण भोपाला होणार. आणि योग्य भावामध्ये, योग्य रेटमध्ये हा प्लॉट तुमच्यासाठी आणलेला आहे. मंडळी, त्वरा करा. माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही मला थेट संपर्क करा. मंडळी, भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, तुम्ही जे बघता तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.